सत्तावीस नोव्हेंबरपासून सुरू होत आहे दत्त नवरात्र आणि ते असणार आहे चार डिसेंबरपर्यंत. चार डिसेंबरला आहे datta jayanti. आता दत्त नवरात्रीच्या या सात दिवसांच्या काळामध्ये नक्की काय उपासना करायला हवी? दत्तगुरूंच्या उपासनेने आपल्या कुटुंबातील अडीअडचणी दूर होतात याचा अनुभव अनेक भक्तांना येतो. पण दत्त नवरात्रीत नक्की काय करावं हे मात्र बऱ्याच जणांना माहीत नसतं. यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. दत्त नवरात्रीमध्ये काय करावं, काय करू नये या संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओत देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा दत्तगुरूंचे भक्त असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदत्त लिहायला विसरू नका. दत्त नवरात्रीमध्ये दत्तात्रेयांच्या मूर्तीला रोज अभिषेक करून दत्त संप्रदायाप्रमाणेच नऊ दिवस किमान नऊ वरी भिक्षा मागून त्याचा नैवेद्य दत्तात्रेयांना अर्पण करण्यात येतो. शिवाय नऊ दिवस गुरुचरित्राचं पारायणही करण्यात येतं. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा अभिषेक करून त्या दिवशी दोन्ही वेळेस उपास केला जातो. दत्त जन्माचं कीर्तन ऐकलं जातं, दत्तभजन केलं जातं, सुंठवड्याचा प्रसाद वाटला जातो. गुरुचरित्राचं पारायण पूर्ण झाल्यावर दत्तगुरूंना पेढ्याचा किंवा गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. दत्त बावनी किंवा दत्तकृपेचा झरा म्हटला जातो. या उत्सवामध्ये श्री गुरु दत्तांचे पूजन, भजन आणि नामस्मरण केले जाते. दत्त जन्माच्या वेळेस दत्ताचा पाळणा म्हटला जातो. त्यानंतर आरती केली जाते आणि पुष्पांजली म्हटली जाते. दत्त जन्माच्या उत्सवाची सांगता करताना ज्येष्ठ माता भगिनी दत्तमूर्तीची दृष्टसुद्धा काढतात आणि दत्तगुरूंचे आशीर्वाद घेतात. दत्त उपासनेची ज्याला ओढ लागते त्याला अन्य कोणत्याही विषयात रस वाटत नाही. त्या जीवाला उन्मनी अवस्था प्राप्त होते. भक्त कोण आणि भगवंत कोण हे पाहणाऱ्याला कळतच नाही, एवढी एकरूपता दिसून येते. हे सुख, ही अवस्था केवळ गुरुकृपेनेच प्राप्त होते आणि त्रैलोक्य राणाचे सानिध्य प्राप्त होते. दत्त नवरात्रीमध्ये तुम्ही दत्तगुरूंच्या नावाचा जप रोज एकशे आठ वेळा करावा. दत्तगुरूंचे अनेक वेगवेगळे मंत्र आहेत, त्यापैकी कुठल्याही एका मंत्राची निवड तुम्ही करावी आणि त्याचा दत्त जयंतीपर्यंत जप करावा. त्याचप्रमाणे मघाशी म्हटलं तसं दत्त बावन्नी सुद्धा म्हणावी किंवा दत्तकृपेचा झरा यासारखी स्तोत्र आवर्जून म्हणावीत. दत्तगुरूंची साधना उपासना करताना सात्विक आहार घ्यावा, सात्विक भोजन करावं, ब्रह्मचर्याचं पालन करावं आणि कुणाशीही वादविवाद भांडणं करू नयेत. जेवढं तुमचं मन सात्विक, आचरणात सात्विकता असेल तेवढंच तुम्ही ईश्वराजवळ लवकरात लवकर पोहोचता. आणि म्हणूनच या दत्त नवरात्रीमध्ये तन मन धन सगळं अर्पून ईश्वराची सेवा करावी. दत्त उपासना करत असताना काही गोष्टी कटाक्षानं पाळायला हव्यात, जसं की प्रत्येक गुरुवारी मद्य मांसादी अन्न भक्षण करू नये, साधे पौष्टिक सात्विक अन्न घ्यावे. त्याचबरोबर अन्नदानही करावं. कोणासही घरी आल्यावर विनमुख पाठवू नये.
गुरुवार आणि पौर्णिमा दत्तगुरूंना विशेष प्रिय आहे, म्हणून या तिथीला आचरणात सात्विकता असावी. भोजन करताना खाली आसन घेऊनच बसावं. पौर्णिमा आणि गुरुवार या दिवशी कांदा लसूण असलेलं अन्न ग्रहण करू नये. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, शिवीगाळ आणि अभद्र बोलू नये, खास करून गुरुवारी आणि पौर्णिमेला. तसं तर इतर कुठल्याही दिवशी बोलू नये, पण गुरुवार आणि पौर्णिमा हे विशेष आहेत. सोयरं, सुतक, मासिक धर्म असताना श्री दत्त पूजा करू नये. मनातली मनात नामस्मरण करू शकतो. गुरुवारी आणि पौर्णिमेला उपवास धरावा. रात्री एक वेळ भोजन करावे. सकाळी सात्विक फराळ करावा. रोज दत्तगुरूंचे नामस्मरण सकाळी उठल्या उठल्या करावे आणि रात्री झोपण्यापूर्वी देखील करावे. गोरगरिबांना यथाशक्ती मदत करावी. कोणाचाही राग द्वेष विनाकारण करू नये, मनात ठेवू नये. आपल्या भक्तीमध्ये दत्तगुरूंची उपासना करताना किंवा दत्त अवतारांची उपासना करताना गुरुवारचा उपवास नियमित करावा. त्याचबरोबर गुरुवारी साधे सोपे सात्विक भोजन करावे. भोजनात पिवळे पदार्थ अधिक असावे. गुरुवारी नियमितपणे दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. श्री गुरु दत्तांना एखादे पिवळे पुष्पही अर्पण करावे. दर गुरुवारी एखादे दत्तस्तोत्र आवर्जून वाचावे. त्याचबरोबर दत्तगुरूंना आवडणारा कोणताही मंत्र नियमितपणे जपावा. दत्तगुरूंच्या मंदिरात भजन असल्यास तिथे जाऊन ते ऐकावे. दत्तगुरूंचे कुठेही कीर्तन चालू असेल तर ते जाऊन नक्की ऐकावे. दत्तगुरूंच्या कोणत्याही एका अवतारी पुरुषाची सेवा करावी. दत्त संप्रदायाचा प्रचार करण्याचा प्रयत्न करावा. दत्त बावनी या दत्त स्तोत्राचे नियमित पठण करावे. पंधरा गुरुवार दत्त मंदिरात जाऊन केशर अर्पण करावे. पंधरा गुरुवार नियमित आणि सलग उपवास धरावा. पाच गुरुवार दत्त मंदिरात जाऊन दत्त पादुकांवर चण्याची भिजलेली डाळही अर्पण करावी. एकवीस गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन दत्तगुरूंच्या पादुकांची मनापासून पुष्प वाहून पूजा करावी. या पद्धतीने आपण वेगवेगळ्या मार्गाने दत्तगुरूंची सेवा करू शकतो. दत्त उपासना करत असताना काही गोष्टी कटाक्षानं पाळायला हव्यात, जसं की प्रत्येक गुरुवारी मद्य मांसादी अन्न भक्षण करू नये. साधे पौष्टिक सात्विक अन्न घ्यावे. त्याचबरोबर अन्नदानही करावं. कोणासही घरी आल्यावर विनमुख पाठवू नये. गुरुवार आणि पौर्णिमा दत्तगुरूंना विशेष प्रिय आहे, म्हणून या तिथीला आचरणात सात्विकता असावी. भोजन करताना खाली आसन घेऊनच बसावं. पौर्णिमा आणि गुरुवार या दिवशी कांदा लसूण असलेलं अन्न ग्रहण करू नये. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, शिवीगाळ आणि अभद्र बोलू नये, खास करून गुरुवारी आणि पौर्णिमेला. तसं तर इतर कुठल्याही दिवशी बोलू नये, पण गुरुवार आणि पौर्णिमा हे विशेष आहेत. सोयरं, सुतक, मासिक धर्म असताना श्री दत्त पूजा करू नये. मनातली मनात नामस्मरण करू शकतो. गुरुवारी आणि पौर्णिमेला उपवास धरावा. रात्री एक वेळ भोजन करावे. सकाळी सात्विक फराळ करावा.
रोज दत्तगुरूंचे नामस्मरण सकाळी उठल्या उठल्या करावे आणि रात्री झोपण्यापूर्वी देखील करावे. गोरगरिबांना यथाशक्ती मदत करावी. कोणाचाही राग द्वेष विनाकारण करू नये, मनात ठेवू नये. आपल्या भक्तीमध्ये दत्तगुरूंची उपासना करताना किंवा दत्त अवतारांची उपासना करताना गुरुवारचा उपवास नियमित करावा. त्याचबरोबर गुरुवारी साधे सोपे सात्विक भोजन करावे. भोजनात पिवळे पदार्थ अधिक असावे. गुरुवारी नियमितपणे दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. श्री गुरु दत्तांना एखादे पिवळे पुष्पही अर्पण करावे. दर गुरुवारी एखादे दत्तस्तोत्र आवर्जून वाचावे. त्याचबरोबर दत्तगुरूंना आवडणारा कोणताही मंत्र नियमितपणे जपावा. दत्तगुरूंच्या मंदिरात भजन असल्यास तिथे जाऊन ते ऐकावे. दत्तगुरूंचे कुठेही कीर्तन चालू असेल तर ते जाऊन नक्की ऐकावे. दत्तगुरूंच्या कोणत्याही एका अवतारी पुरुषाची सेवा करावी. दत्त संप्रदायाचा प्रचार करण्याचा प्रयत्न करावा. दत्तबावनी या दत्तस्तोत्राचे नियमित पठण करावे. पंधरा गुरुवार दत्त मंदिरात जाऊन केशर अर्पण करावे. पंधरा गुरुवार नियमित आणि सलग उपवास धरावा. पाच गुरुवार दत्त मंदिरात जाऊन दत्त पादुकांवर चण्याची भिजलेली डाळही अर्पण करावी. एकवीस गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन दत्तगुरूंच्या पादुकांची मनापासून पुष्प वाहून पूजा करावी. या पद्धतीने आपण वेगवेगळ्या मार्गाने दत्तगुरूंची सेवा करू शकतो. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.